कॅल्शियम. आणि तो पानमाळा लावतो तो असं काहीच पाहत नाही, त्यात कॅल्शियम नाही, का प्रोटीन नाही, का व्हिटॅमिन नाही.
मी याचे पानं घे गेलता माहिती आहे का? याचे पानं रोज सकाळी खातो.
दादा नमस्कार.
बोला.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नितीन सुखलाल ताडे, राहणार शिरसोली, मुक्काम पोस्ट शिरसोली, तालुका जिल्हा जळगाव.
बर, आता आपण तुमच्या या निशिगंधाच्या मळ्यात आलेलो आहोत, बरोबर? याची लागवड केव्हाची आहे दादा?
याची जवळजवळ जून महिन्याची समजा.
या जून महिन्याची याची लागवड केलेली, बरोबर.
जून जुलै महिन्याची लागवड आहे त्याची.
आणि या लागवड केल्यानंतर या प्लॉटसाठी आपल्या धन्वंतरी कंपनीचं कुठलं कुठलं प्रोडक्ट वापरलं आहे आपण?
RPS76, बॅक्टोरीच.
RPS76 आणि बॅक्टोरेज किट वापरलं आहे.
बॅक्टोरेज किट, RPS76 आणि बॅक्टोरेज किट वापरलाय त्यांनी.
येस. येस. तर खंबाईत सर, यांना बॅक्टोरेज किट आणि RPS आपण केव्हा दिलं आहे या प्लॉटला?
जेव्हा यांनी लागवड झाली यांची, त्यानंतर त्यांना आपण ड्रीपमधून सोडायला सांगितलं होतं RPS76 आणि बॅक्टोरेज किट.
येस.
याचं डायरेक्टली ड्रीपमधून त्यांना सोडायला लावलं होतं आपण.
बरं, त्याचा रिझल्ट म्हणजे आपण या ठिकाणी आज बघू शकतो की संपूर्ण प्लॉट आपल्याला हिरवागार आहे.
हो
निशिगंधाचा जो दांडा महत्त्वाचा असतो तो दांडाही या ठिकाणी एकदम स्ट्रॉंग दिसतोय आणि फुलांची संख्याही खूप चांगली या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळते, बरोबर.
हो, बिलकुल. हो हो हो.
तर दादा, याला काही स्प्रे वगैरे घेतले होते का तुम्ही?
नाही, नंतर काही मारले नाही, फक्त खालतूनच सोडले.
फक्त जमिनीतूनच RPS76 आणि बॅक्टोरेज
जमिनीतून.
RPS76 आणि बॅक्टोरेज किट सोडलाय.
किट सोडले. अच्छा, किती वेळ सोडलं होतं RPS आपलं?
2 ते
दोन वेळा सोडला RPS 76 खालनं सोडलं.
दोन वेळेस RPS76 सोडलंय. त्यानंतर त्याला अजून कुठलंही आपलं काहीच
काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
दिलेलं नाही. अच्छा, तर एकंदरीत तुम्हाला काय बदल वाटतो याच्यामुळे?
पिकामध्ये ग्रोथ, फुलाची संख्या व्यवस्थित.
हां, फुलांची संख्या व्यवस्थित आहे.
हां, आणि जे निशिगंधाचा दांडा लांब.
अजून? निशिगंधाच्या फुलाचं महत्त्वाचं तेच आहे, दांडा महत्त्वाचा असतो, तो दांडाही चांगला ग्रोथ झालेला दिसतोय.
हम्म, हम्म, हम्म.
बरं, तर एकंदरीत हे प्रोडक्ट वापरल्याबद्दल आपण पूर्ण समाधानी आहात?
हो.
इतर जे काही असे शेतकरी असतील जे फुल शेती करतात त्यांच्याबद्दल तुमचं काय मत राहील?
हम्म. त्यांनी वापरायला पाहिजे.
त्यांनी हे वापरलं पाहिजे, म्हणजे अवश्य त्यांचं सुद्धा या ठिकाणी उत्पन्नात वाढ होईल.
हम्म. हा, उत्पन्नात वाढ होईल.
ओके, धन्यवाद सर.